उपतालुका प्रमुख सुनील भाऊ पवार, आदरणीय जवळे नाना देखील आलेले आहेत. उपस्थित आपण येवरेकर बंधूंनो आणि भगिनींनो, खरं तर मगाशी किरणने सांगितलं की इथं मशालीची देखील ताकद आहे. आता या महाराष्ट्रात अंधार होत चाललाय, त्याच्यामुळं मशालीच्या उजेडात आपल्याला तुतारी जोरात फुंकायची, त्याच्याकरता आपण सगळ्यांनी एक झालो. खरं तर आपण सगळी मंडळी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्यावर प्रेम करणारे आहोत, उद्धव साहेबांवर प्रेम करणारे आहोत, विशेषत्वानं पवार साहेबांवर देखील प्रेम करणारे आहोत. शेतकऱ्यांचा नेता म्हणून पवार साहेबांनी शेतकऱ्यांसाठी काय काय केलंय हे मी आपल्याला वेगळं सांगायला नको. आपल्या विभागाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे साहेब आपल्याला ज्या वेळेला बायपासला आपल्या अडचणी झाल्या होत्या, आपल्याकडे जी दुर्घटना घडली त्याच्यानंतर डॉक्टर अमोल कोल्हे साहेबांनी स्पेशल परवानगी घेऊन आपला अंडरपास मंजूर केलाय आणि त्याचं काम देखील प्रगतीपथावर, निश्चितपणाने ते लवकरच मार्गी लागेल. आदरणीय सत्यशील दादा शेरकरांसारखा आपला तरुण सहकारी, शेठबाबांच्या पश्चात, सोपान शेठच्या पश्चात विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचा सारखा एक कारखाना ज्याचा आज देश पातळीवरती गौरव होतोय, त्याचं व्यवस्थित वेगळं असं नावलौकिक होतंय. आपण दरवर्षी पाहिलं तर एक ना एक पुरस्कार देश पातळीवरचा आपल्या या कारखान्याला मिळतोय. खरं तर दादांना प्रशासकीय अनुभव नाही असं म्हणणाऱ्याने एकदा कधीतरी जावं आणि कारखान्याच्या कार्यालयामध्ये लावलेली आपल्या देशातील मिळालेली, आंतरराष्ट्रीय मिळालेली ती पारितोषिकं लेंडे साहेब तपासावी. खरं तर कारखान्याचा तो जॉब नाही, परंतु दुष्काळाच्या काळामध्ये जिथे जिथे गरज लागेल तिथे तिथं जनावरांना चारा देण्याचं काम असेल, पिण्याच्या पाण्यासाठी पाण्याच्या टाक्या देण्याचं काम असेल, अचानकपणाने कोणाचा काही शेतकऱ्याचा प्रश्न उभा राहिला त्याच्या मागे उभं राहणं असेल, आपल्या मुलांना ITI सारखं प्रशिक्षण देताना कुणी सामान्य माणसाने जरी फोन केला तर सत्यशील दादांनी त्याची मदत करावी, अशा प्रकारची अनेक कामं केली. खरं तर आता तालुक्यातलं राजकारण खूप खाली चाललंय. उगा आपलं कोणावर तरी काहीतरी सांगायचं, हा याच्या लग्नाला गेला, तो त्याच्या लग्नाला गेला, यांनी हे केलं ते केलं. अरे बाबांनो, तुम्ही 4-5 वर्ष 5-5 वर्ष आमदार राहिले, या तालुक्यासाठी तुम्ही काय करणार आहात ते सांगा. आमचं विजन असं आहे, आदरणीय पवार साहेब असतील, उद्धव साहेब असतील, या तालुक्याला शेतीप्रधान तालुका म्हणून सगळीकडे ओळख आहे. शेतकऱ्यांचा माल चांगला विकला जावा, त्याला चांगलं बाजारपेठ मिळावी म्हणून तिथं पिकून कोल्ड स्टोरेज उभं राहणं गरजेचं आहे. त्याच्या कामी तुम्ही काय करणार आहात का? काय केलंय का? अजिबात काय केलेलं नाही. रस्ते दरवर्षी नवा रस्ता, आदिवासी विभागात जर आपण गेलो तर दरवर्षी नवा रस्ता बनवायचं काम होतंय. हे फक्त काही लोकांची पोट भरण्याचं काम आहे का? या तालुक्यामध्ये शेतकऱ्यांसाठी अनेक योजना पुढे आणणं गरजेचं आहे. रोजगार आपल्याकडे उपलब्ध होणं गरजेचं आहे. MIDC GMRP मुळे नाही, आपल्याकडे खूप चांगलं इन्फ्रास्ट्रक्चर आहे. बाकीचे काही उद्योग जरी आले नाही तरी कृषी प्रक्रिया उद्योग असतील, किंबहुना IT field सारखं फील्ड असेल, सॉफ्टवेअर इंजिनिअरिंगची फील्ड असेल, आपल्या परिसरामध्ये खूप चांगल्या पद्धतीने होऊ शकतं. काल परवा तुम्ही पंचसूत्री राज्य सरकारने किंबहुना महाविकास आघाडीने सांगितलेले शेतकऱ्यांची 3 लाखापर्यंतची कर्जमाफी सरसकट करण्याचं आदरणीय उद्धव साहेबांनी आणि पवार साहेबांनी मान्य केले.
अनेक गोष्टी आहेत. आता हे लाडक्या बहिणी बहिणी मताची कडकी झाली म्हणून बहीण लाडकी झाली, पण सरकार आमच्या महाविकास आघाडी सरकारने पंचसूत्री दिली, त्याच्यामध्ये प्रत्येक आमच्या भगिनीला 3000 रुपये दर महिन्याला येणार आहे. आमचा बहिणीनं तुमचा मुलगा म्हणजे आमचा भाचा महाविकास आघाडीचा, त्याला रोजगार नसेल तर 4000 रुपये दर महिन्याला स्टायपेंड देण्याचं सरकारने कबूल आणि मान्य केलेले आहे. आणि तुम्हाला माहिती आहे, आदरणीय पवार साहेब आणि उद्धव साहेब ज्या वेळेला एकत्र आले होते महाविकास आघाडीचं सरकार, त्यावेळेला देखील उद्धव साहेब मुख्यमंत्री असताना शेतकऱ्यांची 2 लाखापर्यंतची कर्जमाफी सरसकट केली होती. त्याच्यानंतर थोडेसे पक्षफुटी झाल्या, उद्धव साहेबांना पाय उतार व्हावं लागलं. नंतर ज्यांनी नियमित कर्ज भरले त्यांना 50,000चं सानुग्रह आणून देण्याचं कबूल केलं. पण सत्ता बदल झाला, उद्धव साहेब मुख्यमंत्री राहिले नाही. नंतर आलेल्या महायुतीच्या सरकारने मला वाटतं अजूनही आपले 50,000 रुपये दिलेले नाही नियमित कर्ज फेड. म्हणजे हे सरकार फक्त फसवय, फक्त बोलणार आहे, बोल एवढे. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे, कोणत्याही परिस्थितीमध्ये यावेळेला राज्यामध्ये महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार आल्याशिवाय राहत नाही, 100% ते सरकार येणार आहे. आणि मग अशा वेळेला तिथं त्या सरकारमध्ये आपला प्रतिनिधी, आपल्या मताचा प्रतिनिधी, आपला हक्काचा प्रतिनिधी आदरणीय सत्यशील दादा शेरकर यांच्या रूपाने तिथं पाहिजे, तुतारीच्या रूपाने तिथं पाहिजे. म्हणून मी तुम्हाला कळकळीची विनंती करणार आहे. मगाशी कोणीतरी सांगितलं, आता मशाल आणि आपण सगळे एकत्र आल्यामुळं मला वाटतं किरण, कमीत कमी अण्णा तुम्ही सगळ्यांनी ताकद लावली, भाऊ संतोष भाऊ, विकास भाऊ, तुम्ही सगळ्यांनी, नाना सगळ्यांनी ताकद लावून एक दिवशीपणाने एक मुखी प्रचार केला तर 100% मला वाटतं जे काय मतदान होईल त्याच्यामध्ये 90% मतदान हे सत्यशील दादाला झाल्याशिवाय राहणार नाही. याची मला खात्री आहे. अधिक बोलून आपला वेळ घेणार नाही. येत्या 20 तारखेला कुलस्वामी खंडेरायाचं प्रभू.